लोकसभा निवडणूक झाल्यानंतर ज्या पद्धतीने पराभव झाला ही चिंतनीय बाब आहे. सर्व कार्यकर्ते, नेते, मतदार चिंतित आहे की हा पराभव झाला कसा आणि एवढ्या फरकाने होईल अशी आम्हाला अपेक्षा नव्हती. परंतु शेवटी पक्षाचं काम करावंच लागतं. उशिरा ही बैठक त्या ठिकाणी घेण्यात आली, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. परंतु चिंतेची बाब आहे. हा जळगाव जिल्हा पक्षाची फूट झाल्यानंतर ही देशाचे नेते आदरणीय पवारसाहेब यांच्या पाठीशी एकनिष्ठ राहिला. 100% सर्व त्या ठिकाणी लोकांनी काम केलं, परंतु एवढा पराभव दोन्ही मतदारसंघामध्ये हे चिंतेची बाब आहे.
कार्यकारिणी बरखास्त करण्याबाबतची विनंती तुम्हाला करण्यात आली आहे. काय नेमकी पुढची कारवाई असणार आहे?
जिल्हा अध्यक्ष म्हणून मी स्वतःच राजीनामा शिर्डीला अधिवेशन असताना त्यावेळेस जयंत पाटलांना सांगितला होता, पण त्यांनी थांबायला सांगितलं होतं. माझा राजीनामा मी पक्षाकडे पाठवून देतो आहे. प्रामुख्याने नैतिक जबाबदारी म्हणून या ठिकाणी मी माझा राजीनामा दिलेला आहे.
कार्यकारिणी मग बरखास्त
प्रसन्नजित पाटील निरीक्षक आहे, यांनी सांगितलं सर्व फ्रंटलचे अध्यक्ष यांनी सगळ्यांनी राजीनामे आज द्यावेत आणि नवीन अध्यक्ष, नवीन कार्यकारिणी, नवीन जोमाने कामाला लागावं.
कुठेतरी अंतर्गत वादाचा फटका या सर्व निवडणुकांमध्ये.
नाही, अंतर्गत वाद कुठेही नव्हता. का झालं, कसं झालंय, प्रत्येक चिंतेची बाब आहे. प्रत्येक उमेदवाराने, प्रत्येक मतदाराने, नेत्याने स्वतःच्या आरशासमोर माझ्या गावात कुठे कमी पडलो हे जर त्या ठिकाणी चिंतन केलं तर उत्तर त्याच्यासमोर येईल.
काही राजीनामे असं नाही, सगळ्यांनी मिळून एकमताने निर्णय केलेला आहे की सगळ्यांनी राजीनामे देण्यात यावे, सगळ्या जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे देण्यात यावे. आदरणीय सतीश अण्णांनी ती सूचना मांडली, त्याच्यावर सगळ्यांनी होकारार्थी उत्तर देऊन ते राजीनामे आम्ही देण्यास तयार आहोत असं सुचवलंय.